नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आपले चॅनल घेऊन येत आहे आता मिशन महानगरपालिका निवडणूक. प्रत्येक वार्डाचे प्रभाग झाल्यामुळे आता प्रत्येक वार्डात भावी नगरसेवकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अशाच वार्डामध्ये काजीवाडा वॉर्ड क्रमांक 5मधून ज्योती रवींद्र जगधने या इच्छुक उमेदवार आहेत. त्यांचा वारसा बघता वडील बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेने पूर्वीपासून होते. त्यात ज्योतिताईंना लहानपणापासूनच समाजकार्याचे धडे मिळाले. आज ज्योतिताई समाजकार्य म्हणून ब्लड कॅम्प, अन्नदान, फळांचे वाटप व सगळ्यात मोठे काम म्हणजे कोविड काळात 6500 लोकांचे अंत्यविधी त्यांनी काम केले. तसेच महिला अत्याचार विरोधात ॲम्ब्युलन्स सेवा, औषधी वाटप त्यांचे कार्य आहे. त्यांच्या वडिलांचे स्वप्ने होते शिवसेना हीच आपली सेना. आता त्या वॉर्डातून ज्योतिताई व त्यांच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकूया.
माझं नाव ज्योती रवींद्र जगधने. मी संभाजीनगर ह्या शहरातून वॉर्ड क्रमांक 5 अ इथे माझा जन्म झालेला आहे आणि गेल्या 25 वर्षापासून मी भडकल गेट काजीवाडा ह्या ठिकाणाहून सामाजिक कार्य करते आणि त्यानंतर मी कोविड अंतविधीमध्ये 2021 ते 2023पर्यंत 6,500 मृतदेहांना शववाहिनीद्वारे स्मशानभूमीपर्यंत नेण्याचं कार्य केलेलं आहे. त्यानंतर छावणी परिषद येथे कोविड अंतर्गत कोविड स्वॅब चेक जो होतो, पॉझिटिव्ह पेशंट आल्यानंतर त्या पॉझिटिव्ह पेशंटला हॉस्पिटलमध्ये रेफर करणं, रुग्णांना रुग्णवाहिकेद्वारे हॉस्पिटलला रेफर करणं हे माझं कार्य. आणि त्यानंतर मी अन्नदान केले. त्यानंतर ॲम्ब्युलन्स ज्यांना लागायच्या त्यांचे कॉलवर हॉस्पिटलद्वारे मी ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड केल्या आजपर्यंत. त्यानंतर रक्तदान शिबिरही केलं.
सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी भडकल गेट काजीवाडा ह्या ठिकाणाहून माझा जन्म झाला होता आणि मी तेव्हापासनं, मी स्वतः 18 वर्षाची होते त्यावेळेसपासून सामाजिक कार्य करते आणि इथून पुढेही सामाजिक कार्य करू इच्छिते.
तुम्ही कालच शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला, तर पक्षाकडे काय मागणी केली आणि काही अटी शर्ती घालून तुम्ही प्रवेश केलाय का?
नाही, नाही, पक्षप्रवेश मी कुठल्याही पक्षात आधी नव्हतेच. मी एक साधारण सामाजिक कार्यकर्ते होते. पण माझे जे बंधू आशिष शेंडगे यांनी माझं कार्य बघून मला तिथं बोलवण्यात आलं आणि मग मी ते शिवसेना गट बघितला. पण मुळातच माझ्या माहितीस्तव मी ज्या वेळेस 5 वर्षाची होते औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये माझ्या वडिलांनी, माझ्या वडिलांचं नाव रवींद्र बाबुरावजी जगधने यांनी रायगड येथून बावस्कर अंकल, शिंदे अंकल आणि काही शिवसेने कार्यकर्ते त्यांनी औरंगाबाद ह्या ठिकाणी हे शिवसेनेचं कार्य सुरुवात केली होती. पण ते कोणाच्या परिचयात जास्त नव्हते किंवा मीही नव्हते आणि मी जे हे कार्य केलेलं आहे ते समाजापुढेही आणलेले नव्हतं. पण आशिष शेंडगे जे माझे बंधू आहे त्यांनी मला सांगितलं की हे समाजापुढे तुम्हाला आणायला पाहिजे, कारण हे कार्य छोटं नाही आहे. कोविड अंतविधी हे कार्य छोटं नसून हे नॅशनल लेवलचं काम आहे आणि मी ह्या नॅशनल लेवलचं जर काम करू शकते तर सामाजिक कार्य केव्हाही करू शकते. तर म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माझ्या समाजाकरता सामाजिक जे कार्य आहे, प्रत्येकाच्या ज्या अडचणी आहेत त्या मी नक्कीच दूर करेन. कारण कोविड अंतर्गत मी माझ्या स्वतःच्या मुलाचा विचार न करता किंवा माझ्या परिवाराचा विचार न करता एक 15 पुरुष घेऊन जर महिला काम करते तर एकटी महिला पूर्ण वाडाचं भविष्य नक्कीच सुधरू शकते.
जर तुम्हाला वॉर्डामध्ये संधी मिळाली काम करण्याची किंवा पक्षाकडून तुम्हाला तिकीट वगैरे मिळालं तर तुम्ही इच्छुक आहात का?
माझा हा वॉर्ड 5 अ आहे आणि मी माझे जे वडील वर्ग आहेत, ज्या माझ्या शिक्षिका आहेत आणि बाकी माझे भाऊबंद जे आहेत त्यांना विचारून, कारण आज मी त्यांची मुलगी आहे, ह्या एरियाची मुलगी आहे, मी ह्या समाजाची मुलगी आहे, तर मी त्यांनाच विचारू इच्छिते, कारण ते माझ्या आईवडिलांसारखे आहेत आणि मी आईवडिलांना विचारल्याशिवाय कार्य करू शकत नाही.
पक्षाने तुम्हाला जर संधी दिली निवडणूक लढवण्याची, तर तुमचं प्रचाराचं नियोजन कसं असणार आहे?
प्रचाराचं नियोजन म्हणजे आता मी जे सांगितलेलं आहे की मी कोविड अंतर्गत जे काही काम केलेलं आहे ते जनतेच्या पुढं आजपर्यंत तर आलं नाही, पण आता माध्यमातून प्रत्येकाला जर कळालं तर नक्कीच ते माझ्या सोबत प्रचाराला बाहेर निघतील.
मैं Sheikh Athar, Ghati hospital ambulance driver. हमारे गाने जब कोविड लॉकडाउन था, कोविड की बॉर्डर थी, ज्योति सही इन्होंने बहुत मदद करे लोगों की, हर चीज़ से कॉपरेट करे इन्होंने। इन्होंने ना रात देखे ना दिन देखे। इनके बच्चे, इनके मम्मी ज्योति ताई रात को दिन हो रात हो, जलाने का काम, दफनाने का काम, हर चीज़ करे। लोगों ने बहुत इनको वो करे, सम्मान करे लोगों का कि तुमने हमारे लिए बहुत मेहनत की है करके। अभी मालूम पड़ा कि वो हमारे वार्ड में आए थे, हम आए इलेक्शन में खड़े रहे बोले, तो ताई का बोलना है कि भाई हमारे वो वार्ड के अंदर हमारा थोड़ा मसला था, तो वो भी उन्होंने हल करे।
चेकर माझी ज्योतिताईसोबत बऱ्याच दिवसापासून ही आहे आणि त्यांनी घाटीला जे काय केलेलं आहे समाजसेवा, ती मला पहिल्यापासून माहीत आहे आणि ती त्यांची सेवा अशी आहे याच्यामध्ये कोविडमध्ये त्यांनी लोकांची खूप मदत केलेली आणि त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर खूप विश्वास आहे. तर मला असं वाटतं त्यांना तिकीट देणे गरजेचं आहे.
सहज आमचा संपर्क चांगल्या पद्धतीचा आहे आणि हार समस्यासाठी ती हमेशा तत्पर उभी राहते. ती गरजू लोकांसाठी अशी उभी राहील तर कधीच पडणार नाही, मागं हटणार नाही.
रडू नको.
एवढा आम्हाला त्याचा आत्मविश्वास आहे. दुनियाला असो या नसो, पण आम्हाला तर भरपूर विश्वास आलेला आहे. आणि हार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात त्यानं काम मी करते म्हणूनच करून दाखवलेलं, ते हार मानलेली नाही. अशा बाईला उभं राहणं हेच गरजेचं आहे.
माझ्या मुलीचं ऑपरेशन होतं तेव्हा माझं राशन कार्ड बंद झाले, अगोदरच बंद होतं तेव्हा. तर त्याच्यासाठी मी दवाखान्यात फिरत होते, पण ते म्हटले तुम्ही राशन कार्ड तुमचं ऑनलाईन नाही आहे, ते करून आणा. नंतर हिला ज्योतीला मी घेऊन गेले तेव्हा ते राशन कार्ड त्यांनी ऑनलाईन करून दिलं, तेव्हा माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं. तेव्हा अशी उमेदवार तुम्ही निवडून आणा की ते सगळ्यांची मदत करू इच्छित.
ज्योतिताईसोबत माझी भरपूर दिवसापासून ओळख आहे. ताई TB, cancer, HIV AIDS याच्यासाठी पण काम करतात, पण अजून लोकांना माहिती नाही. आणि ते स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या पैशाने हा खर्च करतात आणि त्यांना सपोर्ट नाही कोणाचा. तर मला असं वाटतं की अशा व्यक्तींना पुढं आलं पाहिजे आणि त्यांना तिकीट भेटलं पाहिजे.
मी उल्का रत्नाकर बनसोडे. मी जिल्हा परिषदला होते, परंतु आता माझ्या भावाचं ऑपरेशन गाठीत झालं त्यावेळेस ह्या ताईंनी, ज्योतिताईंनी सर्व आम्हाला मदत केली आणि बिलसुद्धा फ्री करून दिलं, जेवणाची सुद्धा व्यवस्था करून दिली होती आणि 15 दिवस त्याला ठेवलं. काल परवा त्याला सुट्टी झाली. आणि हमेशा कोणतंही काम असलं तरी ह्या मदत करतात गरिबांना आणि चांगल्या लोकांना पण, आणि सर्व ठिकाणी त्याची ओळख आहे आणि त्या ओळखीचा ते आपल्या लोकांसाठी, गरीब लोकांसाठी फायदा करून देतात. आणि
आता तुमच्या वॉर्डातून त्या उभ्या जर राहिल्या तर त्यांना काय मदत करताल तुम्ही?
त्यांच्या संगती आम्ही फिरू, लोकांना विनंती करू की ह्या सामाजिक आणि आर्थिक देखील काम करतात.